श्रीमद्भागवत महापुराणे स्कंद 3रा अध्याय 32वा धूममार्ग आणि अचिरादी मार्गाने जाणाऱ्याच्या गतीचे आणि भक्त योगाच्या उत्कृष्टतेचे वर्णन. श्री कपिल म्हणतात, हे माते, जो पुरुष घरातच राहून सकाम भावनेने गृहस्थधर्माचे पालन करतो आणि त्याचे फळ म्हणून अर्थ आणि काम याचा उपभोग घेऊन पुन्हा पुन्हा तेच करीत राहतो, तो निरनिराळ्या कामनांनी मोहित झाल्याकारणाने भगवत मार्गापासून विन्मुख होतो आणि श्रद्धेने यज्ञाने देव आणि पितर यांचीच आराधना करीत राहतो. त्याची बुद्धी त्याच प्रकारच्या श्रद्धेशी निगडित राहते. देव आणि पितर हे त्याचे उपस्थ होत, म्हणून तो चंद्रलोकात जाऊन सोमपान करतो आणि पुन्हा पुण्य क्षीण झाल्यावर या लोकात परत येतो. ज्यावेळी प्रलयकाळात शेषशायी भगवान शेषशय्येवर शयन करतात, त्याचवेळी गृहस्थाश्रमातील सकाम लोकांना प्राप्त होणारे हे सर्व लोकही लयाला जातात. जे विवेकी मनुष्य आपल्या धर्माचा अर्थ आणि भोगासाठी उपभोग करीत नाहीत, तर भगवंताच्या प्रसन्नतेसाठीच त्याचे पालन करतात, ते अनासक्त, प्रशांत, शुद्धचित्त, निवृत्तीधर्मपरायण, ममतारहित आणि अहंकारशून्य पुरुष स्वधर्मपालनरूप सत्वगुणामुळे पूर्णपणे शुद्धचित्त होतात. ते शेवटी सूर्यमार्गाने, अचिरामार्ग किंवा देवयान मार्ग, सर्वव्यापी कार्यकारणरूप जगाचा नियंता, संसाराचे उपादान कारण आणि त्याचे उत्पत्ती, पालन व संहार करणाऱ्या पूर्ण पुरुषालाच प्राप्त होतात. जे लोक परमात्मदृष्टीने हिरण्यगर्भाची उपासना करतात, ते दोन परार्धांनी होणाऱ्या ब्रह्मदेवाच्या प्रलयापर्यंत त्यांच्या सत्यलोकातच राहतात. ज्यावेळी देवतांपेक्षाही श्रेष्ठ ब्रह्मदेव आपल्या दोन परार्ध कालपर्यंत अधिकार भोगून पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, इंद्रिये, त्यांचे विषय आणि अहंकारादीसहित संपूर्ण विश्वाचा संहार करण्याच्या इच्छेने त्रिगुणात्मक प्रकृतीबरोबर एकरूप होऊन निर्विशेष परमात्म्यामध्ये लीन होऊन जातात, त्यावेळी प्राण आणि मन त्यांना जिंकलेले ते विरक्त योगीजनसुद्धा देहाचा त्याग करून त्या भगवान ब्रह्मदेवाचा प्रवेश करतात.
आणि पुन्हा त्याच्याच बरोबर परमानंद स्वरूप पुराणपुरुष परब्रह्मामध्ये लीन होऊन जातात. त्या अगोदर ते भगवंतात लीन होत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये अहंकार शिल्लक असतो. म्हणून हे माते, आता तू सुद्धा अत्यंत भक्तिभावाने समस्त प्राण्यांच्या हृदयकमलात असणाऱ्या त्या श्रीहरीच्याच चरणांच्या शरण जा. तू सुद्धा माझ्याकडून त्यांचा प्रभाव ऐकलाच आहेस. वेदांचे अंतरंग जाणणारे सर्व स्थावर जंगम प्राण्यांचे अधिकारण ब्रह्मदेवसुद्धा, मरीची आदी ऋषी योगेश्वर सनकादिक तसेच योगप्रवर्तक सिद्धसहित निष्काम कर्मामुळे आदिपुरुष पुरुषश्रेष्ठ सगुण ब्रह्माला प्राप्त होऊनसुद्धा भेददृष्टी आणि कर्तृत्वाभिमान यामुळे भगवत इच्छेने जेव्हा सृष्टी उत्पन्न होण्याची वेळ येते तेव्हा कालरूप ईश्वराच्या प्रेरणेने गुणांमध्ये क्षोभ झाल्याने पुन्हा पूर्ववत प्रगट होतात. अशा प्रकारे पूर्वोक्त ऋषीसुद्धा आपापल्या कर्मानुसार ब्रह्मलोकाचे ऐश्वर उपभोगून भगवत इच्छेने गुणांमध्ये क्षोभ झाल्याने पुन्हा या लोकात जन्म घेतात. जे या लोकात कर्मामध्ये आसक्त राहून श्रद्धेने वेदांत सांगितलेल्या काम्य आणि नित्यकर्माचे सांगोपांग अनुष्ठान करतात, रजोगुणामुळे त्यांची बुद्धी विवेकाविषयी कुंठित होते. त्यांच्या हृदयामध्ये कामना असतात आणि इंद्रिय त्यांच्या स्वाधीन नसतात. ते आपल्या घरातच आसक्त होऊन नेहमी पितरांची पूजा करतात. हे लोक धर्म आणि अर्थ, काम यांच्यामध्ये आसक्त असतात, म्हणून त्यांचे महान पराक्रम अत्यंत कीर्तनीय आहेत. त्या भवभयहारी श्री मधुसूदन भगवंताच्या कथाविषयी विन्मुखच असतात. विष्ठा खाणारी कुत्री, डुकरे इत्यादी जशी विष्ठेतच अपेक्षा करतात, त्याप्रमाणे जे मनुष्य भगवत्कथामृत सोडून निंदनीय विषयवार्ताच ऐकतात ते निश्चितच दुर्दैवी होत. गर्भाधानापासून अंत्येष्टीपर्यंत सर्व संस्कार करणारे हे लोक दक्षिण दिशेकडील पितृयान आणि भूममार्गाने पितरांचे ईश्वर असणाऱ्या आर्यमाच्या लोकात जातात आणि पुन्हा आपल्याच संततीच्या वंशामध्ये उत्पन्न होतात. हे माते, पितृलोकातील भोग भोगल्यानंतर जेव्हा त्यांचे पुण्य क्षीण होते तेव्हा देवता त्यांना तेथील ऐश्वर्यापासून दूर करतात आणि पुन्हा त्यांना लाचार होऊन ताबडतोब याच लोकात येऊन पडावे लागते.
म्हणून हे माते, त्यांचे चरणकमल नेहमी भजन-पूजन करण्यायोग्य आहेत. त्या भगवंताचेच तू त्यांच्या गुणांचा आश्रय करणाऱ्या भक्तीने सर्व भावाने भजन कर. भगवान वासुदेव विषयीचा भक्तियोग ताबडतोब वैराग्य आणि ब्रह्मसाक्षात्कार रूप ज्ञानाची प्राप्ती करून देतो. जेव्हा इंद्रियाच्या वृत्तीमुळे भगवद्भक्ताचे चित्त सम राहून प्रिय अप्रिय अशा विषमतेचा अनुभव करीत नाही, त्यावेळी तो भक्त निःसंग, सर्वांमध्ये समान असणाऱ्या, त्याग आणि ग्रहण यांनी रहित असा ब्रह्मपदावर आपण आरूढ झाल्याचा साक्षात्कार करून घेतो. तोच ज्ञानस्वरूप, तोच परब्रह्म, तोच परमात्मा, तोच ईश्वर, तोच पुरुष, तोच एक भगवंत स्वतः जीव, शरीर, विषय, इंद्रिये इत्यादी अनेक रूपात प्रतीत होतो. या संसाराविषयी आसक्तीचा संपूर्ण नाश होणे हेच योग्याच्या सर्व प्रकारच्या योगसाधनेचे एकमात्र इष्ट फळ आहे. ब्रह्म एक आहे, ज्ञान स्वरूप आणि निर्गुण आहे, तरीसुद्धा ते बाहेर धावणाऱ्या इंद्रियांमुळे भ्रमाने शब्द इत्यादी पदार्थांच्या रूपात भासते. ज्याप्रमाणे एकच ब्रह्मरूप महत्तत्व सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचा अहंकार पंचमहाभूते आणि 11 इंद्रिये या रूपाने बनले आहे आणि तेच स्वयंप्रकाशी जीव आहे, त्याचप्रमाणे त्या जीवाचे शरीररूप हे ब्रह्मांडसुद्धा ब्रह्मच आहे, कारण ब्रह्मापासूनच याची उत्पत्ती झाली आहे. परंतु जो श्रद्धा, भक्ती आणि वैराग्य तसेच निरंतर योगाभ्यास याच्यामुळे एकाग्रचित्त आणि अनासक्त झालेला आहे, तोच याला ब्रह्मरूपात पाहू शकतो. हे पूजनीय माते, मी तुला हे ब्रह्मसाक्षात्काराचे साधनरूप ज्ञान ऐकविले. याच्याद्वारे प्रकृती आणि पुरुषाच्या यथार्थ स्वरूपाचा बोध होतो. हे देवी, निर्गुण ब्रह्मविषयक ज्ञानयोग आणि माझ्याविषयीचा भक्तियोग या दोन्हीचे फळ एकच आहे, ज्यालाच भगवंत म्हणतात. जसे रूप, रस, गंध आणि अनेक गुणांचा आश्रय करणारा एकच पदार्थ भिन्न भिन्न इंद्रियाद्वारा विभिन्न रूपाने अनुभवास येतो, तसेच शास्त्राच्या वेगवेगळ्या मार्गांनी एकाच भगवंतांची अनेक प्रकारची अनुभूती येते. अनेक प्रकारची कर्मे, यज्ञ, दान, तप, वेदाध्ययन, वेदविचार, मन आणि इंद्रियांचा संयम, कर्माचा त्याग, विविध अंगे असलेला योग, भक्तियोग, प्रवृत्तिमार्ग आणि निवृत्तिमार्ग असे दोन्ही प्रकारचे धर्म, आत्मतत्त्वाचे ज्ञान आणि दृढ वैराग्य या सर्व साधन मार्गाने सगुण निर्गुणरूप स्वयंप्रकाश भगवंतालाच प्राप्त केले जाते. सात्विक, राजस, तामस आणि निर्गुण भेदाने चार प्रकारच्या भक्तियोगाचे आणि जो प्राण्याच्या जन्मादी विकाराचा हेतू आहे, तसेच ज्याची गती जाणता येत नाही त्या काळाचे स्वरूप मी तुला सांगितले. हे देवा, अज्ञानाने कर्म केल्याने जीवाला ज्या अनेक गती प्राप्त होतात तेथे गेला असता तो आपल्या स्वरूपाला जाणू शकत नाही. मी तुला जो ज्ञानाचा उपदेश केला आहे तो दुष्ट, उद्धट, घमंडखोर, दुराचारी आणि दांभिक पुरुषांना कधीही करू नये. जो विषयालोलुप्त आहे, गृहासक्त आहे, माझा भक्त नाही किंवा माझ्या भक्ताचा द्वेष करणारा आहे त्यालासुद्धा याचा उपदेश कधी करू नये. जो अत्यंत श्रद्धाळू भक्त, विनयशील, दुसऱ्याविषयी दोषदृष्टी न ठेवणारा, सर्व प्राण्यांशी मैत्री असणारा, गुरुसेवेमध्ये तत्पर, बाह्य विषयामध्ये अनासक्त, शांतचित्त, मत्सरशून्य आणि पवित्रचित्त असेल, तसेच मला परमप्रियतम मानणारा असेल त्याला याचा उपदेश करावा. माते, जो पुरुष माझे ठिकाणी चित्त ठेवून याचे श्रद्धापूर्वक एक वेळ का होईना श्रवण किंवा कथन करेल तो माझा परमपदाला प्राप्त होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.